कांदा निर्यात बंदीनंतर भाव पडल्यावर पुन्हा नाफेडच्या खरेदीची चर्चा आता सुरू झाली आहे. केंद्र सरकार आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तसे संकेत दिले, पण नाफेडच्या खरेदीचा शेतकऱ्यांचा अनुभव चांगला नाही. नाफेडच्या कांदा खरेदीचा फायदा ना शेतकऱ्यांना होतो ना ग्राहकांना होतो, हे आता सरकारच्याच माहितीवरून स्पष्ट झालंय. नाफेडच्या कांदा खरेदीचे खरे वास्तव समजून घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मंडळी, कांदा निर्यात बंदीच्या निर्णयानंतर झालेली परिस्थिती सावरण्यासाठी सरकार आता कांदा खरेदीची भूमिका घेताना दिसतंय. परंतु कुणाच्याही ध्यानीमनी नसताना सरकारने कांदा निर्यात बंदीचा निर्णय का घेतला याची कारण मीमांसा करणारा व्हिडिओ ॲग्रिकोलानं यापूर्वीच बनवलाय. तुम्ही तो पाहिला नसेल तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे. AgriCola कांदा पिकाबद्दल सातत्यानं अभ्यासपूर्ण व्हिडिओ बनवतोय. तुम्हाला हे व्हिडिओ न चुकता पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशन सुद्धा सुरू करा. मंडळी, दिवाळीनंतर कांदा भावात झालेली वाढ आवक वाढल्यानंतर थांबली होती, तर सरासरी भाव पातळी देखील कमी झाली होती. नोव्हेंबर मध्ये कांद्याचा सरासरी भाव प्रति क्विंटल 4000 पोहोचला होता. हा भाव याच महिन्यात 3500 रुपयांवर आला. तसेच लाल कांद्याची आवक वाढल्यानंतर भाव पातळी आणखी कमी होऊ शकते असा अंदाज होता. केवळ महाराष्ट्रातच नाही तर गुजरात, मध्य प्रदेश, पश्चिम बंगाल, कर्नाटक, तमिळनाडू, उत्तर प्रदेश या राज्यांमधील कांदाही बाजारात येत होता. असं असतानाही सरकारने निर्यात बंदी केली, त्यामुळे बाजाराला जबरी फटका बसला. भावात अपेक्षेपेक्षा जास्त घट झाली. कांद्याचा भाव आता अनेक बाजारांमध्ये 1500 ते 1900 रुपयांच्या दरम्यान आहेत. म्हणजे भाव पातळी ही निम्म्यानं कमी झाली आहे. खरं तर देशातील बाजारात कांदा खूपच कमी उपलब्ध असेल आणि भाव खूपच वाढत असतील तर निर्यात बंदी केली जाते. पण यंदा पहिल्यांदाच कांद्याचे भाव कमी होत असताना सरकारनं निर्यात बंदी केली आहे. सरकारला माहित होतं की कांद्याचे भाव कमी होणार आहेत, तरीही बाजार मोठ्या प्रमाणात तोडण्यासाठी हा निर्णय घेतल्याचा आरोपही निर्यातदार करतायत. भाव पडल्याने शेतकऱ्यांचा रोष वाढला. आता हाच रोष कमी करण्यासाठी सरकारने पुन्हा एकदा नाफेडच्या कांदा खरेदीचे गाजर पुढे केलेलं आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वेळ पडल्यास कांदा खरेदी करू असं म्हटलंय, तर केंद्र सरकारनेही नाफेडच्या खरेदीचा उल्लेख केला. पण नाफेडच्या खरेदीचा शेतकऱ्यांना फायदाच होत नाही. त्यातही नाफेडच्या खरेदीत पूर्ण गोंधळ दिसतो. चालू वर्षात नाफेडने केंद्राच्या किमती स्थिरीकरण योजनेतून 7 लाख टन कांदा खरेदीचं उद्दिष्ट ठेवलं होतं, पण मात्र केवळ 5 लाख टनांची खरेदी केली. बरं, हा कांदा खरेदी झाला तेव्हा थेट शेतकऱ्यांना फायदा झालाच असंही नाही. नाफेडची कांदा खरेदी शेतकरी उत्पादक कंपन्या आणि शेतकरी उत्पादक संघाच्या माध्यमातून होते. विशेष म्हणजे ही खरेदी बांधावर होते, त्यामुळे प्रत्यक्ष शेतकऱ्यांना किती भाव दिला जातो त्यावर कुणाचं नियंत्रण असतच नाही. नाफेडच्या प्रत्यक्ष दरापेक्षा या कंपन्या किंवा संघ कमी भावात खरेदी करतात असा आरोप शेतकरी सतत करतायत. कांदा कमी भावात खरेदी करून पुढे नाफेडला दिला जातो आणि बिल मात्र नाफेडच्या भावाप्रमाणे काढली जातात. सरकार नाफेडच्या खरेदीचा भाव बाजार भावापेक्षा जास्त असल्याचं अनेकदा सांगतं, पण खरेदी संस्था मात्र बाजार भावाप्रमाणेच खरेदी करतात. काही वेळा तर हा भाव खूपच कमी असतो. अनेकदा या कंपन्या आणि संघाचा पडून असलेला आणि गुणवत्ता नसलेला कांदाही नाफेडच्या माथी मारला जातो, कारण कांदा खराब होणारच हे गृहीत धरलं जातं. काही वेळा तर कमी खरेदी दाखवून कांदा खराब झाल्याचे कारण सांगितलं जातं. यात नाफेडचे अधिकारीही सामील असतात असाही आरोप शेतकरी करतात. नाफेड आणि NCCF ने खरेदीसाठी नेमलेल्या कंपन्या आणि संघ आपल्या जवळच्या शेतकऱ्यांचाच कांदा घेतात असाही आरोप होतो. किंवा कांदा थेट बाजारातून खरेदी केला जातो आणि जवळच्या शेतकऱ्यांची कागदपत्र दिली जातात. त्यामुळे वरकरणी ही खरेदी शेतकऱ्यांकडून केल्याचं दिसत असलं तरी प्रत्यक्षात ही मोठी फसवणूक असते असंही व्यापाऱ्यांनी सांगितलंय. त्यामुळे नाफेडने थेट बाजारातून खरेदी करावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. तसं झालं तर नाफेडच्या रूपाने बाजारात एक स्पर्धक तयार होईल आणि भाव सुधारण्यासही मदत होईल. बरं, नाफेड जो काही कांदा खरेदी करतो तो कांदा नंतर ग्राहकांना थेट विकला जात नाही. आतापर्यंत नाफेडने जो 5 लाख टन कांदा खरेदी केला त्यापैकी केवळ 7% म्हणजे जवळपास 21,000 टन कांदा थेट ग्राहकांना विकण्यात आला, तर उरलेला 93% म्हणजे 4,79,000 टन कांदा आझादपूर, बंगळूर आदी देशातील मोठ्या बाजार समित्यांमध्ये विकण्यात आलाय असं केंद्रीय ग्राहक व्यवहार मंत्रालयानं म्हटलंय. म्हणजे शेवटी नाफेड हा कांदा कमी भाव करण्यासाठी कमी भावात व्यापाऱ्यांनाच देतो. त्यामुळे नाफेडच्या खरेदीचा कांदा उत्पादकांना फायदा तर होतच नाही, उलट कांद्याचा बाजार दबावात ठेवण्यासाठी नंतर नाफेड या कांद्याचा वापर करतं असंही स्पष्ट झालंय. ॲग्रिकोलाचा हा विशेष व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. तसंच तुम्ही AgriCola चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि हो, ते बेल आयकॉन दाबून व्हिडिओ नोटिफिकेशन सुद्धा सुरू करा, म्हणजे तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. मंडळी, ॲग्रिकोलाचे हे व्हिडिओ तुम्हाला व्हॉट्सअपवरही मिळू शकतात. त्यासाठी ॲग्रिकोलाच्या व्हॉट्सअप चॅनलला नक्की जॉईन करा. त्याची लिंक आम्ही खाली डिस्क्रिप्शन मध्ये देत आहोत.